जय मित्रांनो, 2 दिवसापूर्वी Nanded शहरामध्ये एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. Nanded येथील बौद्ध तरुण असलेला सक्षम ताटे याचे एका हिंदू मुलीसोबत प्रेम होतं, म्हणून त्या मुलीच्या भावाने, वडिलाने व तिच्या भावाच्या मित्राने त्या सक्षमची एकदम निर्घृण हत्या केलेली आहे. हत्येची तीव्रता एवढी भयानक होती की आधी त्याला पकडण्यात आलं व त्याच्यावरती 4-5 गोळ्याचे राऊंड फायर करण्यात आले आणि नंतर एवढं सुद्धा करून त्याचं मन भरलं नाही तर नंतर त्याला दगडाने ठेचू ठेचू त्याचं तोंड एकदम असं बेरूप करून टाकलं होतं. या घटनेवरून खूप असं वाईट वाटत आहे की Nanded मध्ये बौद्ध तरुणांच्या हत्येचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. त्याच्या आधी जिगरबाज असलेल्या एमजेची हत्या केली, शुभम भद्रे नावाच्या पोराची हत्या केली, अक्षय भालेरावची हत्या झाली, नंतर आता ह्या सक्षमची हत्या झालेली आहे. म्हणजे Nanded हे बौद्ध तरुणांसाठी आता सुरक्षित राहिलेले नाही. का सुरक्षित राहिलेले नाही? की Nanded मध्ये बौद्ध तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गट निर्माण झाले, मोठ्या प्रमाणामध्ये अंतर्गत वाद निर्माण झाले तर आणि अंतर्गत वादाचा बंडाळीचा फायदा इतर लोक घेऊन असे आपल्या एक एक करून आपल्या बौद्ध तरुणांना संपवण्याचे काम चालू आहे. जर आताही जर Nanded मधले बौद्ध तरुण संघटित झाले नाही, आताही जर Nanded मधले बौद्ध तरुण एकत्रित आले नाही तर कदाचित उद्या आपण आपल्यामधलं कोणी एक जण मरण, आपल्या घरामधलं कोणी मरण किंवा त्याच्यामध्ये आपल्या स्वतःचाही मृत्यू होऊ शकतो. ही दक्षता आता तुम्ही समजली पाहिजे आणि आता तरी समाजाने संघटित आलं पाहिजे आणि एकत्रित येऊन काम केलं पाहिजे.
3 वर्षापासून सक्षम ताटेचं आणि माझं प्रेमसंबंध होते. माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते, त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला.
कुणी कुणी काल काल कुणी कुणी त्याच्यावर म्हणजे वार?
माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे 2 भाऊ हिमेश मामेडवार आणि साहिल मामेडवार.
कशाला गेला होता हा बाहेर, कशासाठी गेला होता आणि त्याला कसं म्हणजे प्लॅनिंग करून गेलं?
हे सक्षमवर MPD पडली होती, तर त्यानं सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते. म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला. त्यानं त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या तरीही त्याला काही झाले नाही. तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला.
हा विरोध नेमका कशामुळे?
आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं.
कशामुळे?
कास्टमुळे. तू दुसरं कोणाही सोबत बोल, मी करून देतो तुझं लग्न, असं बोलले होते ते मला. आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते, पण अगोदर ते चांगले मित्र होते.
तुझा भाऊ आणि
माझे दोन्ही भाऊ आणि सक्षम.
सक्षम आणि हे चांगले मित्र होते. नंतर
आमच्या प्रेम संबंधामुळे त्याला मारण्यात आले.
अच्छा.
तुझी काय आता तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय आता नेमकी?
माझी भावना काहीच नाही, बस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
मग आता आरोपींना शिक्षा होईल, त्यांना बरोबर.
हां, आरोपींना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
काय शिक्षा व्हायला पाहिजे?
फाशी.
बरं, तुझ्या वडिलांनी, भावांनी सक्षमला मारले, प्रेम कमी होणार आहे का?
नाही, मी लग्न करेल सक्षम सोबत.
आता सक्षम तर नाही आहे या जगामध्ये, मग कसं काय?
त्यांना नसलं तर काय झालं, आमचं प्रेम तर आहे ना. चला, माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यांना हारूनही जिंकला. आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील मी. मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही, काहीच नाही. आणि माझं वय झालेलं आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते.
मग आता पुढचं भविष्य तुझं इथंच राहायचं का कुठं नाही?
इथेच राहायचं आहे आणि सक्षमचीच बनून राहायचं आहे.
पण इथले तुला मंजूर करतील का इथे राहू?
करतील.
इथल्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
यांचं म्हणणं आहे तेच, माझ्या मनावर सोडलं यांनी. आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहावं त्याची बनून
आयुष्यभर. तुझं वय तर कमी आहे.
आयुष्य. काही होत नाही.
बोल बोल बोल.
मला राहायचं होतं त्याच्यासोबत, काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर, पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत. आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला.
काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे, वय 20 वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता. त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले सर? काय काय गुन्हे दाखल?
गुन्हा ती BNSचे कलम 103, 61 2, 189, 190, 191 2, 193 3, म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं? काय वाद त्यांचा काय?
प्रकरणाचं आता आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलेली आहे.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण PCR मध्ये वगैरे तपास पूर्ण होईल, त्यावेळेस सांगता येईल.
Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल झाला. Atrocity अंतर्गत.
Atrocity आहे, 325 आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत. त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत. अटक आहेत. 3 दिवस पोलीस कोठडी.